मित्रांनो नमस्कार. तूर पिकाचं जे आहे आपण खताचं नियोजन करतो आहे आणि आता हे आपलं सोयाबीन नंतरचं पहिलं खत आहे 20-20-0-13 मांगीलाल भाऊ आपले देत आहेत. आणि यावर्षी मित्रांनो छान पाऊस आल्यामुळं आता हे खताचं नियोजन होत आहे आणि या खताच्या नियोजनामध्ये आपल्याला याचा काय नेमका फायदा होईल, कारण आता वल जी आहे मित्रांनो ती छान आहे आणि आपण तूर बघू शकतो की आता या परिस्थितीमध्ये अशा कंडिशनमध्ये मित्रांनो तूर आहे. ब्रँचेस पण छान आहेत. फक्त आता 2 स्प्रेचं नियोजन आपल्याला यानंतर करावं लागणार आहे आणि त्या स्प्रेच्या नियोजनानंतर एकंदरीत तूर जी आहे तर ती आपली मित्रांनो छान होणार आहे. कारण आता गवत जे आहे फक्त जे हराळी आहे तीच आहे आणि इतरत्र जे गवत आहे मित्रांनो आपल्याला ते कमी असलेलं दिसतं. तर यानुसार आता तूर पिकाचं नियोजन करत असताना याचं खत आज मित्रांनो आपण टाकत आहोत. आणि मांगीलाल भाऊ, यावर्षी आपण दरवर्षी चारू टाकायचो, आता ही रिसर्च आपण व्हेरायटी आणलेली आहे. घरी याचं पकडे नाव काही आठवत नाही आपल्याला. तर ही ही तूर कशी आहे आपली?
पण हे तूर सर आपली चांगली आहे सर. हे तूर
थांबा, मी इथं माईक लावतो. हा, तर मित्रांनो आता हे माईक लावतो आपण मांगीलाल भाऊच्या याला. आणि या खत नियोजनामध्ये आणि तुरीबद्दल काय वाटते आपल्याला यावर्षी बोलत?
सर तूर आपली एक नंबर आहे. तूर उधळा लागली नाही, ते चारू लई उधळते सर तुरी.
हा हा हा
हे तूर आपली उधळली नाही आणि हे तूर आपली एक नंबर आहे सर.
हा हा, आता आताच लावून पडायला लागली आहे की नाही?
हा हो हा, तूर गी चांगली आहे सर आपली. हे खत आपण 20-20-0-13 टाका लागलो कायसाठी की आपल्याला बाहेर तूर आपली आवरेज दिली पाहिजे, दाना चांगलं भरलं पाहिजे.
बर, हा,
आणि पुन्हा आता सोयाबीन होतं आपलं तर याला खत कमी भेटलं होतं,
बरं, ते सोयाबीन निघण्यापूर्वी आपण जे फवारणी केली त्याचा काय फायदा झाला का आपल्याला?
फायदा झाला सर त्याचा आपल्याला की पूर्ण आपलं हे जे आहे हे पूर्ण फुलावर आली आता तूर पूर्ण.
हा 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 हा, आणि ब्रँचेस पण छान केले,
हा, बरं चांगलं केलं,
यामध्ये कीटकनाशक टॉनिक होतं.
हा चांगली फवारणी झाली होती आपली सर.
बरं बरं, तर मित्रांनो निश्चितपणे छान असं एक आपलं यावर्षी जे आपण आहे ते खताचं आता नियोजन करतो आहे.
हा
आणि काय होतं, कुठलीही गोष्ट जर आपण वेळेवर केली तर निश्चितपणे त्याचा आपल्याला फायदा होतो.
तर छानच राहील.
आणि आपल्याला मी याही साईडची दाखवतो मित्रांनो तूर. तर सगळीकडे जे तूर आहे तर ती याच परिस्थितीत मित्रांनो आपली आहे, सगळी सारख्या प्रमाणात ती यावर्षी आलेली आहे. आणि जे वेळेवर आपलं खताचं नियोजन आणि फवारणीचं जर नियोजन मित्रांनो झालं तर निश्चितपणे आपल्याला चांगला ॲव्हरेज काय येणार आहे, निश्चितपणे तो चांगलाही येऊ शकतो. तर यामध्ये ज्यावेळेला मळणीमध्ये काढणं असेल तर तोही व्हिडिओ मित्रांनो मी बनवणारच आहे. तर अशा पद्धतीनं म्हणजे मागील 2 वर्ष आपण जी आहे पराठीमधील तूर जे आहे तर ते डुकरं मित्रांनो लवकर खाऊन टाकतात. परंतु याही वर्षी तिकडल्या आपल्या 5-6 ओळी खाल्ल्या होत्या आणि त्यानंतर आपण पुन्हा ज्या लावल्या तर त्याचं छान नियोजन, त्याचा फायदा आपल्याला झाला. आणि तूर लावल्यानंतर मग ज्या पद्धतीनं ती निघायला पाहिजे होती तशी निघाल्यानंतर डुकरांनी खाते हा त्रास आहे. इकडली खाल्ली नव्हती, परंतु थोडी थोडी ती निघली पण नव्हती. परंतु त्या साईडची जी तूर आहे तर ती त्या साईडची तूर ती निघली, नंतर लावल्यानंतर पण मित्रांनो ती निघली. म्हणून ऑन अँड ॲव्हरेज तिकडं थोडी पातळ आहे. मग मी ती लावगड केल्यासारखी थोड्या डिस्टन्सवर तूर त्याची लावली होती, तर त्याचाही मित्रांनो त्या साईडला आपल्याला बघू शकतो की छान ती पण तूर आलेली आहे. तर ह्या परिस्थितीमध्ये आज आपण 20-20-0-13 हे खताचं नियोजन केलेलं आहे. आणि बघू शकतो मित्रांनो त्याही साईडची तूर आणि याही साईडची तूर कॅमेऱ्याने आपल्याला दिसत असेल तर आज ती काही ठिकाणी फुल अवस्थेत आहे. आता एक स्प्रे आपल्याला या 2-3 दिवसातच घ्यायचा आहे, ज्यामध्ये एक बुरशीनाशक आणि एखादं टॉनिक फ्लावरिंग करण्यासाठी त्याला व्हिटॅमिन्स आपण देऊया व त्यानंतर मग व्हिटॅमिननंतर एखादं छानसं कीटकनाशक आणि मग अशा परिस्थितीत आपण ते नियोजन करणार आहोत. तर इकडं मित्रांनो ही थोडी पातळ झाली होती, ती देखील आपण आपल्याला लावगड केल्यासारखीच कुठं कुठं दिसेल, कारण ही पातळ झाली होती, कुठे कुठे आपल्याला आताही इथे दिसेल. परंतु हे प्रमाण जे आहे डुकरांनी खाल्ल्यानंतर ती पुन्हा लावलेली आहे मित्रांनो, परंतु इकडं पण ती छानच आहे. म्हणजे ह्या 3-4 ओळी इकडं थोड्या आपल्याला पातळ असलेल्या दिसतील फक्त, कारण हे दुबार लावलेली आहे. यामधील 70% तूर ही आपण पुन्हा लावली होती. परंतु <clears throat> तरीही मित्रांनो याचा जे बुंदा आहे ते आपण बघू शकतो की तुरीची जी आहे समजा त्याचं खोड ज्याला म्हणू आपण, तर ते आपल्याला छान दिसत आहे आणि हाईट पण आहे. तर यानंतर आपल्याला व्यवस्थित नियोजन करून जे 2 स्प्रे आहे मित्रांनो ते 2 स्प्रे घेतल्यानंतर पुन्हा मग आपल्याला छान असं एक नियोजन दिसेल. तर त्यानुसार आपण मग मित्रांनो पुढील काळजी घेणार आहोत. हा आजचा व्हिडिओ आजचा मध्ये जे आहे तर ते कुठलंही काम जर वेळेवर केलं तर निश्चितपणे त्याचा आपल्याला फायदा होतो आणि हा फायदा याचा जे आहे मित्रांनो आपल्याला उत्पन्नामध्ये जे आहे तो फरक पडलेला निश्चितपणे दिसेलच. असं काम मग ते लेट न करता जर आपण तूर पिकाचं नियोजन वेळेवर करत गेलो, कुठल्याही पिकाचं वेळेवर जर त्याला खत पाणी व्यवस्थित तण नियंत्रण जर केलं त्याचा मित्रांनो आपल्याला फायदा निश्चितपणे होतो. ही होती मित्रांनो आजची अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.